ओम जनार्दनाय नमः. आजचा संदेश. जय बाबाजी भक्त परिवाराच्या बैठकीत विषय झाल्याप्रमाणे प्रत्येक भक्तांनी खालीलप्रमाणे खबरदारी घ्यावी. बाहेर इतरांशी चर्चा करताना नियमांचे पालन करावे. जसे संकल्प विधिपाठाचे आहे, तर आपल्या सामर्थ्य शक्तीनुसार 10, 20, 40 किंवा 100 जणांना एकत्र करून मंदिरात किंवा आश्रमात विधिपाठ करावे व ती नोंद घ्यावी. तसेच श्रमदान संकल्पानुसार काही भक्तांना एकत्र करत आपल्या गावात किंवा आश्रमात श्रमदान करावे व त्या केलेल्या श्रमदानाची नोंद करावी. श्री क्षेत्र ओझर येथे सुवर्ण कलश व मूर्ती स्थापनेचा सोहळा आहे, तर घरोघरी निमंत्रण द्यावे व ज्या माता भगिनींनी सुवर्णदान केले आहे त्यांना सुवर्ण कलश पूजनाचा सन्मान देऊन यज्ञपूजेला बसायची नोंद करावी. संक्रांत सण येत आहे, तर आपल्या भारतीय संस्कृतीनुसार तो महोत्सव मोठ्या थाटामाटात करावा व तिळगुळ देऊन काय म्हणावे, तर आमचे तीळ प्रेमाने स्वीकार करा, आम्हाला सेवेची संधी द्या, तिळगुळ घ्या व नेहमी गोड बोला. जय बाबाजी. परस्पर दुसऱ्यांना इतरांना असा शब्द द्या की जो गुरुला आवडेल. बेइज्जत होईल असे काम करू नका. तर जय बाबाजी भक्त परिवाराची शान कशी वाढेल यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. भगवंत कोणतेही प्रकारे आपला गौरव करेल व बक्षीस सुद्धा देईल. एकनिष्ठेची गाठ तुटण्यापेक्षा ती कशी दृढ होईल असे काम करा. गुरूंना देवाला फसवू नका. यासाठी संकल्प असा करा की मी गुरु परंपरेचा पाईक राहील. जय बाबाजी.